तुमचं पूर्ण नाव सांगा. संगीता चिमाजी कांबळे. शिक्षण किती? ग्रॅज्युएशन. जॉब करता का? नाही. ठीक आहे. बाकी घरची कामं येतात का सगळी करायला? बोल, बोला. बरं, ठीक आहे. ह्याला तुम्ही कधी पाहिलं आहे का? पाहिलं आहे. प्राथमिक बोलण्याचा पाहिला आहे. मग तुम्हाला पसंत आहे, हे ठीक आहे, आनंदाची गोष्ट आहे. याच माध्यमातून मी आताच बोलून जातो, आम्ही तुमची मुलगी <clears throat> चिरंजीव संगीता, हो ना? संगीता चिमाजी दानू कांबळे यांची कन्या, त्यांचा आम्ही सर्वांच्या सहमताने, सर्वांच्या जबाबदारीने तिचा आम्ही आता
मौजे टेंबे, टेंबेच ना? हा, मौजे टेंबे बौद्धजन भावकीचे आम्ही अंगणारी सिद्धार्थ बौद्धजन सेवा संघ आमच्या मुलीला आणि तुमच्या मुलासंदर्भात जी प्रथम बोलणीची आणि प्रथम म्हणजे वधूवर निश्चितीचा जो गोड कार्यक्रम आहे, त्या निमित्ताने आमच्या मुलीला आपण स्वीकारलं, त्याबद्दल मी आपल्या टेंबे बौद्धजन भावकी, त्याचप्रमाणे महिला मंडळ आणि त्यांचे आप्तेष्ट, त्यांच्या भावकीच्या वतीने आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. ठीक आहे.
तोंड गोड करून दे.
अध्यक्ष साहेब, एकामेकांना पेढा.
भरून दे, भरून.
आता आम्ही मुलगी देतोय त्यांना. मान्य आहे तुला? या ठिकाणी टेंबे भावकींचे आभार मानतो की आता आमची मुलगी संगीता आहे, चिमाजी कांबळे, हे तुम्हाला दिली असे जाहीर करतो.
पेढा वर घे ना आता.
हात वरती घे ना पेढा. इकडे बघ कल्प्या.
जरा एक मिनिट हा.
ठीक आहे, ठीक आहे. या, या. हा, एकमेकांच्या तोंडाला लावा.
इकडे बघा.
खा तू, खा तू. खायचा.
जे काय मिनिट बुक असतं ते मिनिट बुक आपण भरलेले आहे, त्याच्यावर आपल्या सर्वांच्या सह्या व्हायला पाहिजे. सर्व
तू द्या तुम्ही.
सेवा संघाचे सभासद चिमाजी कांबळे यांची कन्या माननी संगीता चिमाजी कांबळे.
त्याला आवाज दे. त्याला आवाज दे. अंशू, अंशू.
बिजू, जरा पाठी या या. बाबा. ए, सुजन, मध्ये व्यवस्थित हळूहळू चाला.